sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड आगारातील कामगारांच्या न्याय्य मागण्यासाठी देवगड कामगार कृती समितीच्या वतीने देवगड आगारासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. कामगार एकजुटीचा विजय असो, आमच्या मागण्या मान्य करा अशा घोषणांनी देवगड परिसर दुमदुमून सोडला. यावेळी कामगार प्रतिनिधी अमित रावले काय म्हणाले ते पाहूया.
एकजुटीचा कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
देवगड आगार कामगार कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी घंटानाद आंदोलन करण्यात आलं आहे. सर्व कामगारांच्या वतीनं हा घंटानाद आंदोलन करण्यात आलं असून त्या अनुषंगाने या ठिकाणी कामगारांच्या न्याय्य मागण्यांकरता हे घंटा आंदोलन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आहेत कामगार प्रतिनिधी अमित रावले. रावले, आपण या संदर्भात काय सांगू शकाल?
मला एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण एखाद्या देवळात जातो, खरं तर देवळात जाऊन देवाकडे मागायची काही गरज लागत नसते, कारण देवा स्वखुशीने सगळ्यांना सगळ्यांना सुखात ठेवण्यासाठी देत असतो. परंतु त्याला जागा करण्यासाठी जसं देवळात जाऊन एक घंटा वाजून देवाला जागा करावं की मी आलो आहे, अशा पद्धतीने जी परंपरा आहे तीच परंपराला आम्हाला एसटी कर्मचाऱ्यांना करावंशी वाटते, कारण सरकार स्वतःहून आम्हाला काय द्यायला बघतच नाही आहे. त्यामुळे घंटानाद करून जसं देवाला जागा केलं जातं तसं आम्ही या प्रत्येक आगारामध्ये कृती समितीच्या माध्यमातून कर्मचारी म्हणून आज एकत्र येऊन घंटानाद करतोय, कारण त्या देवाला जसं जाग येईल तशीच आमच्या या सरकारला कुठेतरी जाग यावी आणि त्याने जेणेकरून त्या न्याय हक्कासाठी आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमच्या मागण्या या मूलभूत आहेत, सातवा वेतन आयोग असू दे किंवा शासनात विलिनीकरण असू दे, जे काय द्यायचं असेल सरकारला ते त्यांनी द्यावं, जेणेकरून हा जो कामगार आहे तो कुठेतरी सुखी व्हावा, त्याचं कुटुंब कुठेतरी सुखी व्हावं आणि तो जेव्हा सुखी होईल तेव्हा जनता सुखी होईल. कारण हे सर्व जी जनताची नाळ आहे ही कुठेतरी ग्रामीण भागामध्ये या चालक वाहकांच्या आपल्या काम करण्याच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. ते जर सुखी असतील तरच ते सुखाने प्रवास इतरांचाही करतील, याचा एक साधासुद्धा हिशोब या सरकारने करावा म्हणून त्यांना कुठेतरी जाग यावी म्हणून आपण आज हे घंटानाद आंदोलन केलेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.